हाय एव्हरीवन, मी मनाली. तर आज मी ठाण्या ते कल्याण दरम्यान ट्रॅव्हलिंग करत होती, तेव्हा हा मुलगा फर्स्ट, मी लेडीज फर्स्ट क्लासमध्ये होते बसलेली, तर हा मुलगा पहिला आमच्या डब्यामध्ये आला. तर आम्ही सांगितलं, नाही, हा लेडीज डबा आहे, तर इथे अलाउड नाही जेंट्सना. तर हा बाजूच्या डब्यात गेला आणि तिकडून आमच्यासोबत आमच्याकडे बघून घाणेरडं घाणेरडं काहीतरी बोलत होता, प्लस काय काय चाळे करत होता, डोळा वगैरे मारत होता आणि अजून पण काय काय घाणेरडे चाळे करत होता. पहिला तर मी लिटरली शॉक झाली, म्हणून शॉक होऊन मी पहिला व्हिडिओ काढलंच नाही. नंतर म्हटलं, नाही, याला असं नाही सोडायचं, ह्याचं व्हिडिओ काढ हिचा एक. मग मी कॅमेरा ऑन केला आणि व्हिडिओ ह्याचा स्टार्ट केला आणि म्हटली, जो आता करत होतास त्या वापस कर, वापस कर, नाही हिंमत असेल तर. तर तेव्हा पण असे काय काय बोलत होता. आणि नंतर मी आरडाओरडा स्टार्ट केल्यानंतर ते बाजूला जे दोघंजणं बसलेले ते उठले आणि बोलायला लागले त्याला, इकडून जा वगैरे, असं करू नकोस. तर त्यांच्याशी पण हुज्जत घालत होता. आणि मेन गोष्ट, हा ट्रेनमध्ये कसली तरी नशा करत होता, काहीतरी हातात घेतलेलं त्यांनी व्हाईट कलरचं आणि त्याचा स्मेल घेत होता. सो दिवसा ढवळ्या पण ट्रॅव्हलिंग करणं एवढं रिस्की झालं आहे. आज ते दोन दादा होते म्हणून आम्ही वाचलो. का वाचलो का ह्याच्यासाठी पण मी सांगते, कारण की त्यांनी नेक्स्ट मुंब्राला ह्याला उतरवलं जबरदस्ती. तर उतरवल्यानंतर पण हा उतरला आणि वापस आमच्या डब्यात चढत होता. आमच्याकडे बघून काहीतरी बोलत होता, शिव्या वगैरे देत होता आणि वापस आमच्या डब्यामध्ये चढत होता. त्याच्यानंतर होपफुली ते दादानी वापस त्याला धक्का देऊन लांब ढकललं, म्हणून ट्रेन चालू झाली, म्हणून तो आमच्या डब्यामध्ये चढला नाही. बट खरंच दिवसा ढवळ्या पण प्रवास करणं एवढं रिस्की झालं आहे. आज भाऊबीज आहे आणि खरंच आपल्या बहिणी सुरक्षित आहेत का? आपली जी लाडकी बहीण योजना आहे, तर खरंच ती योजना राबवत आहे, पण लाडकी बहीण नक्की सुरक्षित आहे की नाही हे पण जरा बघून घ्या. आज आपल्याकडचे कायदे स्ट्रॉंग नसल्यामुळे अशा मुलांच्या जास्तीत जास्त हिमती वाढत जातात आणि नको नको त्या गोष्टी आजकाल बघायला भेटत आहेत, ऐकायला भेटत आहेत. आणि ही व्हिडिओ मी ह्याच्यासाठी शेअर करते का हा मुलगा जर ट्रेनमध्ये चढला तर बायकांनी सावध राहिलं पाहिजे, म्हणून ही व्हिडिओ शेअर करते. सो प्लीज गाईज, he video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.